नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपण आता डाळिंबाच्या बागेमध्ये आलेलो आहे. बघू शकता, ही माझी 1500 ते 1600 झाडांची डाळिंबाची बाग आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची बाग आहे बघा. आणि सध्या हा माल आपण हार्वेस्टिंग केलेला आहे. तर तो मित्रांनो 110 120ने हार्वेस्टिंग केला होता. तर मित्रांनो 110, 115, 120ने हा माल आपण हार्वेस्टिंग केलेला आहे आणि खूप छान सुंदर मित्रांनो माल निघाला. जवळपास एका झाडाला 1.5 कॅरेट माल निघाला, म्हणजे 1500 झाडापासून जवळपास मित्रांनो 2,500 ते 3,000 कॅरेट माल निघाला. आणि त्यावेळेस मार्केट आपल्याला काही पहिल्या तोड्याला 110, 105, 115 असं भेटलं. जसं मालाची क्वालिटी असेल तसं मार्केट भेटलं मित्रांनो. आणि खूप छान सुंदर मार्केट भेटलं त्यावेळेस. तरी पण पाऊस चालू असल्यामुळे बाजारामध्ये जरा मंदी होती आणि मंदीच्या काळामध्ये आपला माल 110, 115 आणि 120 अशा भावाने गेला. मंदीच्या काळामध्ये सुद्धा खूप छान सुंदर क्वालिटी होती. तोच माल मित्रांनो आत्ताच्या जर बाजारभावामध्ये असता तर हा माल 150 रुपयाच्या वरून गेला असता. खूप छान सुंदर क्वालिटीचा माल होता. पण नेमकाच पाऊस खूप चालू असल्यामुळे डाग जास्त येण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही घाई केली आणि माल देण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो माल दिल्याच्या नंतर एक 15 ते 15 नाही, एक 8 ते 10 दिवसात ह्याच मालाचे रेट मित्रांनो 160, 70, 75पर्यंत गेले. पण त्यावेळेस आपण माल सगळा दिलेला होता, त्याच्यामुळे व्यवहार काय बदलता आलेला नाही. तर मित्रांनो सध्या चालू वर्षी डाळिंबाचं मार्केट तसं पाहिलं तर खूप चांगलं आहे. आणि आता सध्याच्या घडीला आत्ता सध्याचं जे मार्केट आहे तर ते 110, 120, 130पर्यंत आहे. तर मित्रांनो आता सध्या काय झालं आहे, एवढ्या 4-5 दिवसामुळे पाऊस सांगितलेला आहे आणि पाऊस सांगितल्यामुळे सर्व शेतकरी घाईला आलेत आणि सर्व शेतकरी घाईला आल्यामुळे मार्केटमध्ये जास्त मालाची गर्दी व्हायला लागली आणि गर्दी व्हायला लागल्यामुळे मालाचे बाजार आता भाव कमी झालेले आहेत, नाहीतर मागच्या 8-10 दिवसापूर्वी 160, 70, 80, 90पर्यंत बाजार गेले होते, पण आता बाजार 100, 125वरती आले. तर त्याचं कारण म्हणजे ज्यांचा माल टिकण्यासारखा आहे अशांनी जर थोडं जर थांबलं तर मित्रांनो हे पावसाचे 4-2 दिवस जर संपले आणि तर पुन्हा मालाला तेजी येणार आहे, भाव वाढणार आहे, हा एक अंदाज आहे.
मालाला लोक घायला आलेत पाऊस सांगितल्यामुळे, तर ज्यांचा माल टिकण्यासारखा आहे.
तर मित्रांनो ज्यांच्या मालाला थांबण्यासारखं आहे किंवा डाग वगैरे येण्यासारखं काही दिसत नाही, ज्यांचा माल क्लिअर आहे त्यांनी जर थांबलं तर त्यांचा नक्कीच फायदा होईल. मात्र ज्यांचा थांबण्यासारखा नाही त्यांनी मात्र जाग्यावर दिला तरी चालेल किंवा व्यापाऱ्याला दिला तरी चालेल जाग्यावर किंवा मार्केटला पाठवला तरी चालेल. कारण नुकसान होण्यापेक्षा 2 रुपये पैसे फायदा करून घेणं गरजेचं आहे. कारण खर्च हा खूप अमाप असतो आणि अमाप खर्च असल्यामुळे योग्य त्यावेळी दिला तो फायद्याचा असतो. तर मित्रांनो बघा, असं आता सध्या तरी सध्याच्या मार्केटमध्ये बघू शकता समोर किती सुंदर क्वालिटी आहे. असा माल सध्याच्या मार्केटमध्ये तरी कुठेही पाहायला मिळत नाही मित्रांनो. मार्केटमध्ये जर पाहायला गेलं आपण तर सर्व माल हा गोटी आणि 100, 150, 200 साईजचा माल असतो. असा एक नंबर क्वालिटीचा माल भेटत नाही. आणि एक नंबर क्वालिटीचा जर माल असेल तर मित्रांनो त्याला मार्केट पण चांगलं भेटते. कारण मी 2-3 मार्केटमध्ये चौकशी केली तर एक नंबर माल आता सध्या तरी 100-125च्या पुढे जात नाही, कारण मालाचे रेट कमी झालेले आहेत. तर हे मालाचे रेट कमी होण्याचं कारण म्हणजेच सर्व शेतकरी घाईला आलेले आहेत पाऊस सांगितल्यामुळे, आणि ज्याला त्याला वाटतं आपला माल जाऊ द्या, आणि त्याच्यामुळे बाजारामध्ये जास्त आवक व्हायला लागली आणि आवक झाल्यामुळे हे बाजारभाव पडलेले आहेत. आणि व्यापाऱ्यांना कसं आहे, बाजारभाव पडल्यामुळे आवक जास्त झाल्यामुळे ते कमी भावाने मागत आहेत. तर त्याच्यामुळे ज्यांचा काढायची गरज आहे त्यांनी काढलाच पाहिजे. पण ज्यांचा भाव आता थांबू शकतो अजून 8-10 दिवस, त्यांनी जर थांबवला तर त्यांचा निश्चित फायदा होईल. तर मित्रांनो अशा पद्धतीनं सध्या बाजारचे रेट 100 जवळपास 50-60 रुपयापासून 70, 80, 90, 100, 110, 120 असे हायेस्ट रेट आहेत आता सध्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो <clears throat> मालाचं संगोपन सध्या पावसामध्ये पावसाचं वातावरण झालेलं आहे, कारण पाऊस एवढ्या 2-3 दिवसात सांगितलेला आहे. तर सध्या मालाचं थोडं काळजी घ्या, फवारे वगैरे जास्त घ्या आणि माल टिकवा चांगला. ज्याचा टिकण्यासारखा आहे त्यांनी टिकवा, ज्यांचा टिकायसारखा नसेल त्यांनी मार्केटला नेला तरी चालेल. तर पहा मित्रांनो, आता ह्या माझ्या बागाला जे तुम्हाला कलर आणि जी क्वालिटी दिसते तर याचं एक कारण सांगतो मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये सर्व बागावरती मंडप केला होता उन्हापासून संरक्षण, आणि सर्व बागामध्ये उन्हाळ्यापासून संरक्षण म्हणून मंडप केल्यामुळे बागाला जे उन्हापासून जे चट्टा वगैरे पडणार होता त्याचा कुठेही त्याचा परिणाम झालेला नाही आणि खूप छान सुंदर फळं क्वालिटी चांगली आलेली आहे. तशाच त्याच्यामध्ये मेहनत फवारे वेळोवेळी घेतल्यामुळे अशी त्या बागाची क्वालिटी आलेली आहे मित्रांनो. तर जवळपास बघा सर्व बाग तुम्हाला मी फिरून दाखवतो, खूप छान सुंदर क्वालिटी आहे. आणि मित्रांनो जवळपास ही आपली झाडं, काही झाडं याच्यातली 12-13 वर्षाची आहेत, काही 1-2 वर्षाचे आहे, म्हणजे 2-3 टप्पे आहेत आपले. सुरुवातीला एक 400 झाडं आम्ही 12-13 वर्षापूर्वी लावली होती आणि मग ते 400 झाडांच्या नंतर त्याच्यामध्ये चांगलं फायदा झाल्याच्या नंतर मित्रांनो आम्ही दरवर्षी 200, 300, 400 झाडं वाढत गेलो आणि टोटल आता सर्व बागच डाळिंबाची केलेली आहे. तर मित्रांनो आपले हे समोर हे झाडं दिसतात, ह्या झाडांनी जवळजवळ चालू वर्षी एका झाडानं 1.5 कॅरेटचा ॲव्हरेज दिलेला आहे. बघू शकता खूप छान सुंदर. आणि मालाची साईज जर असेल, माल कमी जरी असला तरी मित्रांनो साईज जर मालाची चांगली जर झाली तर सहज 1-1.5 कॅरेट माल हा झाडावरती निघतो आणि आमचासुद्धा निघाला. काही झाडांनी 2 कॅरेटची सरासरी दिली, तर काहींनी 1, तर काहींनी 1.5 कॅरेटची सरासरी दिली. जसं झाड असेल तसे फळं असेल, तशी क्वालिटी असेल, जशी साईज असेल तशी मित्रांनो आम्हाला याच्यामध्ये ॲव्हरेज निघलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये मित्रांनो पाण्याचा वगैरे खूप शॉर्टेज आला होता, अशा वेळेस खूप काळजी घ्यावी लागली, शेततळं वगैरे बनावं लागलं आणि त्याच्यामुळे बागाचा फायदा झाला. तर ज्या फळबाग आहेत अलीकडं मित्रांनो उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम होतो. तर मित्रांनो दुसरा असा विषय, सध्या डाळिंबाला परदेशामध्ये खूप मागणी आहे, त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी आमच्या इकडचा हा डाळिंब बागेकडे वळालेला आहे आणि प्रत्येकाचे 2-2, 3-3, 4-4, 5-5 एकरचे बाग आहेत मित्रांनो. कमीत कमी जो छोटा शेतकरी आहे त्याचे जवळपास 1-2 एकर बाग तर सहज आहे. मात्र जे मोठाली शेतकरी आहेत, कुणाचे 10 एकर आहे, कुणाचा 20 एकर आहे, कुणाचे 25 एकर आहे, असे आमच्या इकडे शेतकरी आहे मित्रांनो. कुणाचे 10,000 झाडे, कुणाचे 15,000, कुणाचे 20,000 झाडे आहेत. आणि जो आपला गरीबात गरीब आणि साधा शेतकरी आहे त्याची 1000, 500, 1000, 500 असं झाडं आहेत मित्रांनो आमच्या इकडं. तर हा मित्रांनो आमचा जो बाग आहे तो हा शिरूर तालुक्यामध्ये आहे, पुणे जिल्हा. इथं हा आमचं क्षेत्र आहे आणि इथून आमचा हा बाग आहे. तर बघू शकता हे समोर दिसतात ही झाडं खूप जुनी आहेत आमची.
जवळपास 8-9 वर्षाची झाडं आहेत काही आणि काही 12-13 वर्षाची आहेत. तर बघू शकता साईज, फळ कमी दिसत असेल तुम्हाला पण साईज चांगली आहे. जवळपास 200च्या पुढंच साईज आहे, 200, 300, 400 अशी साईज आहे. काही काही फळं पार 500, 600, 700पर्यंत आहेत, अशी साईज आहे मित्रांनो. तर मित्रांनो साईज जर मालाची झाली तर मित्रांनो माल हा खूप सांगळतो आणि जास्त प्रमाणात निघतो. त्याच्यामुळे साईज होणं खूप महत्त्वाचं आहे. माल थोडा जरी कमी जरी असला पण त्याची साईज जर जास्त असेल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद बरं का व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी तुमचा आभारी आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला आपला नक्की एक कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.